नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाच ते सात मिनटात बनणाऱ्या भरपूर साऱ्या भाज्या मी दाखवल्या आहेत. त्यात ही एक भाजी नक्की करून पहा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, क कशाबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. तर एका कढईमध्ये थोडं जास्त प्रमाणात तेल टाकले, जिरी मोहरी टाकली आणि एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे. उभाच चिरून घ्या, भाजी पटकनसुद्धा होते. आणि अशीच द सगळ्या भाज्या मी अशाच लांब चिरून घेतलेल्या आहेत, म्हणून कांदा पण उभा चिरून घेतला आहे. त्याला जास्त काही परतायची गरज नाही आहे. टोमॅटोसुद्धा असा उभाच चिरून घेतलेला आहे. आता ह्या दोन्हींना लवकर त्या लाल कलर यावा म्हणून मी त्याच्यामध्ये संपूर्ण भाजीला लागेल एवढं मीठ टाकले आणि फक्त दोन मिनटं परतून घ्या. म्हणजे या पूर्ण प्रोसिजरला जास्तीत जास्त तीन ते चार मिनटं खूप झाली. आता इथं मी एक चमचा हळद टाकली आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही अजूनसुद्धा तुम्हाला मसाले हवे तर तुम्ही टाकू शकता. इथं मी बेडगी मिरचीचं तिखट टाकलेलं नाही आहे, म्हणून थोडा कलर आलेला नाही आहे. आता इथं ढोबळी मिरची टाकली आहे, उभी चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा पाव किलो आहे. मस्तपैकी मोठ्या गॅसवर तिला परतून घ्या एक मिनिटभर तरी आणि मग गॅस मिडियम करून तुम्ही झाकण ठेवा. मध्ये मध्ये थोडं परतत राहा. पाच मिनटामध्ये आपली भाजी रेडी होऊन जाते. इतकी झणझणीत आणि चटपटीत आणि झटपट बनणारी भाजी आहे. भूक लागल्यावर तुम्ही करायला घेतल्या दहा मिनटात भाजी रेडी होऊन जाते. तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.